नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला तेहतीस दिवस उलटलेले आहेत, मात्र या संपूर्ण तपासाबाबत कुटुंबियांचं नेमकं काय म्हणणं आहे आणि ते समाधानी आहेत का हे आपण जाणून घेणार आहोत. गेल्या तेहतीस दिवसात प्रशासनानं त्यांना याबाबतची काही माहिती दिली का, वेळोवेळी त्यांना या संपूर्ण गोष्टीबाबत अवगत केलं जात आहे की नाही, याबाबतची सुद्धा माहिती घेणार आहेत. माझ्यासोबत धनंजय देशमुख आहेत. अ, काय सांगाल, आज तेहतीस दिवस उलटलेले आहेत, तपासावरती तुम्ही समाधानी आहात का?
मला हा प्रश्न वारंवार विचारला जात होता, म्हणजे हे प्रकरण झालं, जी हत्या झाली त्या दिवशीपासून, आणि मी पण तुम्हाला आतापर्यंत सांगत होतो की काम चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. पण परवा दिवशी रात्री वैभवीनं एक व्हिडिओ टाकला होता, ते तुम्ही बघितलं असेल, की आम्हाला तपासाची माहिती द्या, काय झालंय, कोण कोण त्याच्यात दोषी आहेत, हां सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती होऊ द्या, कुटुंबाला होऊ द्या, समाजाला होऊ द्या, गावकऱ्यांना होऊ द्या. तर आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती आतापर्यंत दिली गेलेली नाही, काय चालू आहे हे माहीत नाही. आणि त्यामुळेच मी निर्णय घेतलाय, जर न्याय मागताना आरोपी शोधत नाहीत, पकडलेल्या आरोपीवर सगळ्यांवर सारखे गुन्हे नोंद होत नाहीत, तर मग आपण निर्णय घेतला पाहिजे. कारण जर ह्याच्यातले आरोपी सोडले तर ते माझाही खून करतील, मलाही मारतील, म्हणून कशाला ह्यांच्या हाताने मरायचे, आपण स्वतःच मरू ना, स्वतः आपण मोबाईल टॉवरवर जाऊन आपल्याला संपवून घेणार. असे मी माझ्या कुटुंबियाचं हे आंदोलन असणार आहे आणि मी गांभीर्यपूर्वक सांगतोय.
हे आंदोलन कधी असणार आहे आणि याच्यामध्ये कोण कोण सहभागी असणार आहेत?
माझं कुटुंबीय असणार आहे ह्याच्यामध्ये, मग कोण मुलगा असणार आहे का विराज असणार आहे का अनुज असणार आहे, माझा मुलगा, मी स्वतः असणार आहे आणि उद्या दहा वाजता ते मी करणार आहे.
कुठला पॉइंट आहे टॉवर?
अजून ठरवलं नाही.
आता तुम्ही प्रशासन यंत्रणेवरती आतापर्यंत विश्वास व्यक्त केला होता, मात्र या सगळ्यामध्ये कुठल्या आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय का किंवा वाचवण्याचा प्रयत्न होतोय का?
आपण बघितलेलं की एकतीस डिसेंबरला सी I डीने एक महत्त्वपूर्ण दावा केला होता. तो असा होता की खंडणी आणि खून याचं कनेक्शन आहे असा दावा केलेला होता. तुम्ही पण पाहिलेलं, तुम्ही तिथं उपस्थित होतात. तर ह्याच्यामध्ये काही आरोपींना सोडून दिलं जातंय, ह्याच्यात घेतलं जात नाही, मोक्यात घेतलं जात नाही, तीनशे दोन मध्ये घेतलं जात नाही आणि हे चुकीच्या पद्धतीनं आहे. तर सर्व आरोपींना हे ज्या माझ्या भावाची जे कटकारस्थान करून हत्या केली त्या सगळ्या आरोपींना तीनशे दोन मध्ये खुनाच्या गुन्ह्यात आणि मोका अंतर्गत, मोकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, यासाठी माझं उद्याचं आंदोलन आहे.
आता तुम्ही अशी मागणी करणार आहात का की खंडणी आणि हत्या हे जे दोन गुन्हे आहेत हे संबंधित आहेत, मग खंडणी प्रकरणात सुद्धा मोका लागला पाहिजे?
दोन्ही प्रकरणात मोका लागला पाहिजे, कारण का सी I डीने पण दावा केलेला आहे आणि तुम्ही ते बघितलेलं आहे, तुम्ही तिथे उपस्थित होतात न्यायालयात त्या दिवशी. खंडणी आणि खून प्रकरण ह्याचं कनेक्शन आहे, म्हणून सगळ्या आरोपीवर आणि बऱ्याचशा गोष्टी आम्हाला कळू दिल्या नाहीत आतापर्यंत की अजून एक गाडी होती पाठीमागं, त्या गाडीत कोण होतं, ती गाडी कुठं सोडली, कुणाच्या घरी होती, त्याचा काय तपास केला. गावकरी वारंवार ओरडतायत, आम्हाला सांगा काय चाललंय, कुणालाही कुठलीही माहिती देत नाहीत. त्याच्यामुळं गावकऱ्यांचं काय आंदोलन हे मला माहीत नाही, पण माझं मी वैयक्तिक सांगतो कुटुंबापुरतं की माझं उद्याचं आंदोलन अशा प्रकारचं असेल.
नक्कीच हा सगळ्यात मोठा आरोप आहे की तपास यंत्रणांना कुटुंबियांना सुद्धा माहिती देत नाही, कारण पत्रकारांना सुद्धा तपासाचा भाग असल्याचं कारण देऊन कुठलीही माहिती दिली जात नाही. मात्र कुटुंबांना याबाबत अवगत करणं अतिशय महत्त्वाचं असतं. दुसरा असा माझा प्रश्न आहे की तुम्ही बीडमध्ये माहिती घेण्यासाठी गेला होतात असं तुम्ही सांगितलं आणि त्यावेळेला तुम्हाला धमकी दिली गेली, यावर तुम्ही अर्ज केला, त्या अर्जावर आता कारवाई आतापर्यंत काही झाली आहे का?
त्याचं सुद्धा उत्तर मला आज संध्याकाळपर्यंत येणं अपेक्षित आहे की तुम्ही त्या व्यक्तीला काय केलं, त्या आरोपीला काय समज दिली किंवा त्या आरोपीवर काय कायदेशीर कारवाई केली, सगळं सी सी टी व्ही मध्ये आहे. त्याचं बोलणं, मला गुन्हेगाराचा फोटो दाखवणं, त्यावेळेस तो गुन्हेगार अटक झालेला नव्हता, म्हणजे मला दाखवणं की हा गुन्हेगार आहे, मग त्या विषयी आम्हाला कुठलीच माहिती नाही झालेली. आम्हाला सांगा. परवा दिवशी आम्ही वैभवीनं बाईट केली ना, वैभवीनं व्हिडिओ व्हायरल केला ना की आमच्या कुटुंबियाला तरी कमीत कमी सांगा, कशामुळे सांगत नाहीत, काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण आहे. तुम्ही सगळे पुरावे नष्ट झाल्यावर सगळे आरोपी निर्दोष सुटायची वेळ आणायची का तुम्हाला, निर्दोष सोडायचे का? एकही आरोपी सुटला नाही पाहिजे. ज्या मी अजून महत्वाचं बोलतो, सगळं राज्य व्यक्त झालंय की भावाचे किती हाल झाले, पण माझी अजून हिंमत नाही माझ्या भावाचे किती हाल झाले सांगायची. मला इतक्या वेदना प्रचंड होत आहेत की मी अजून पण सांगतो तुम्हाला की मला सगळी माहिती दिलेली नाही आणि एकही आरोपी सुटला तरी एकदम चुकीच्या दिशेनं चाललंय असं मी व्यक्त होतो.
नक्कीच अतिशय चुकीच्या दिशेने हा तपास चालल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे जो महत्त्वाचा पुरावा होता तो मोबाईल होता आणि तो मोबाईल विष्णू चाटे फरार असताना डिस्पोज झाला, म्हणजे नष्ट केला गेला. पुरावे अनेक नष्ट झाल्याची सुद्धा चर्चा आहे किंवा तसा अंदाज व्यक्त केला जातोय की असे अनेक पुरावे नष्ट केलेले असू शकतात. मग ह्याच्यामध्ये आता कृष्णा आंधळे सुद्धा फरार आहे, तो सुद्धा पुरावे नष्ट करू शकतो का किंवा अशा अडचणी येऊ शकतात कारण यावर तुमचं आता काय प्रशासनाकडे विशेष मागणं असेल?
पुरावे नष्ट झाले तर त्याला जिम्मेदार सगळं हे यंत्रणा असणार आहे.
आणि अजूनही गांभीर्याने एक गोष्ट घेतली नाही की आम्ही अजूनही म्हणतोय की ही गोष्ट पब्लिश करू नका, पण आमच्या कुटुंबाला सांगा की सहा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर पर्यंत ह्या गोष्टीमध्ये कोण कोण इन्व्हॉल्व झाले. आणि मला आठवतंय ज्या दिवशी एस पी साहेब इथं जॉईन झाले त्या दिवशी इथं आले होते, आम्हाला वैयक्तिक पण बोलले आणि समाज गावकऱ्यांना पण बोलले. त्या दिवशी त्यांनी असं सांगितलं होतं की ह्या घटनेमध्ये जे कोणी आरोपी असतील, ज्यांनी ही गुन्हा घडण्याच्या अगोदर आणि घडल्यावर ह्या आरोपींना कोणी मदत केलेली आहे ते सुद्धा आरोपी सह आरोपी म्हणून तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये आम्ही घेणार आहेत. पण तसं एकही प्रकार झालेला कुठं दिसत नाही. आणि जे काही माझ्याशी कोणाला संपर्क साधायचा यंत्रणेला, माझ्याकडे शंभर गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो, याच्यावर काय झालं हे आम्हाला त्यांनी सांगावं.
वाल्मिक कराड स्वतः सरेंडर होतात, विष्णू चाटे याला महामार्गावरून धरलं जातं, तो सुद्धा सरेंडर होण्यासाठी येत होता अशी चर्चा आहे. मग हे सगळं आखलं गेलं का? आणि याच्यामध्ये जे महत्वाचे जे तुम्ही आता म्हणताय की एका आरोपीला वाचवण्यासाठी प्रयत्न होतोय, तर त्यासाठीचं पूर्ण प्लॅनिंग झाल्यानंतरच हे सरेंडर झाले असावेत का?
त्यांचं काही कुठलंही सांगता येत नाही काय झालंय ते, कारण का आपल्याला त्यांनी कुठलीच माहिती आतापर्यंत दिली नाही. त्याच्यामुळे आपण अंदाज एक काढला आणि त्यांचं एक झालेलं असलं तर आपण चुकतो ना. त्याच्यामुळे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे ना काय झालंय. पहिल्या दोन आरोपी पकडले तेव्हापासून आतापर्यंत आपल्याला प्रॉपर कुठलीही गोष्ट सांगितली नाही आणि सगळ्या शंका आहेत, सगळ्या गोष्टीच्या शंका आहेत. काय कारवाई केली, गाडी कुठं गेली, कसं काय दिसली, सगळ्या सगळ्या गोष्टी शंभर प्रश्न आहेत. ज्यावेळेस माझ्याकडे कोणी येईल, आता ती वेळ येऊ देणार नाही मी, मला माझ्याकडे यायची गरज नाही. आम्ही दोन दिवस झालं सांगतोय सगळ्यांना, आम्ही ऑफिसला गेलो तर आम्हाला धमक्या दिल्या जातात, आम्ही माहिती द्या म्हणतो तर आपल्यापर्यंत कोणी येत नाही, म्हणजे न्याय मिळणार नाही. जरी कायदेशीर कारवाई चालू असली, मोकोका लावला असला काही आरोपीवर, पण आमचं मागणी ती नाही ना. आमची मागणी आहे की ह्या कटकारस्थान करणारे जे संघटित गुन्हेगारी एका एकावर पंधरा पंधरा वीस वीस केस आहेत, त्याच्यावर तुम्ही काहीच कारवाई करीत नसलात तर मी कशाला न्याय मागू तुम्हाला? माझ्या भावाला तेवढं तरी समाधान लागेल किंवा ह्याला ह्यांनी नाही मारलं, स्वतः मार मेला म्हणून, जिथं कुठं बघत असेल तिथं. म्हणून माझं हे उद्याचं जे निर्णय आहे त्यामुळे एक अत्यंत विचारपूर्वक आणि गांभीर्याने घेतलेला आहे.
उद्याच्या आंदोलनाबाबतची प्रशासनाला तुम्ही काय माहिती कळवली का, किंवा प्रशासनाला कळाल्यानंतर तुमच्याशी काय संपर्क होतोय का त्यांचा?
तुमच्या मार्फतच माहिती कळवा, कारण माझी कुठलीच इच्छा नाही कुठलाच कागदावर काही माझं द्यायचं, कारण का एवढ्या दिवसात मी सगळ्यांना विचारतोय, मागतोय, मला कुठलंच काही पुरवलं जात नाही. त्याच्यामुळं मी कुठलंच निवेदन देणार नाही. मला जे जे पण माझं होणार आहे, जे पण मी निर्णय घेतलाय त्याला सर्वस्वी जबाबदार ही यंत्रणा असेल.
देशमुख कुटुंबीय आता हताश झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण तेहतीस दिवस हत्या होऊन उलटलेले आहेत, मात्र प्रशासनाकडून योग्य पद्धतीने तपास केला जात नाही. एका आरोपीला म्हणजेच वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी हा संपूर्ण प्रकार सुरू आहे का आणि खटाटोप सुरू आहे का, असा सुद्धा आता प्रश्न उपस्थित होतोय. उद्या देशमुख कुटुंबीय टॉवरवरती चढून आंदोलन करणार आहे आणि वेळ पडल्यास आपण उडी मारून त्या ठिकाणी आत्महत्या करू, अशा प्रकारचा इशारा जो आहे तो धनंजय देशमुखांनी दिलेला आहे. टॉवर कुठला असेल, लोकेशन कुठे असेल आणि हे आंदोलन कुठे होईल याबाबतचीही त्यांनी माहिती दिलेली नाही. आणि दुसरीकडे प्रशासनाला आपण लेखी स्वरूपात किंवा निवेदन देण्याची सुद्धा आपली इच्छा नसल्याचं त्यांनी खंत ही बोलून दाखवली आहे. यामुळे उद्या प्रशासन या सर्व गोष्टी कशा पद्धतीने हाताळतं आणि उर्वरित जे आरोपी आहेत ज्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय अशा प्रकारचा राज्यभरातून आरोप होतोय, त्या आरोपींवरती मकोका लागणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.